नमस्कार मित्रांनो, एक खुशखबर. पुसेगावचे मैदान हे अंतिम टप्प्यावर आलेले आहे, जवळजवळ पूर्ण झालेले आहे आणि दोन्ही गाडा मालकांनी नवीन खरेदी केलेली आहे. हे दोन्ही गाडा मालक मोठे आहेत आणि अनुभवाने सुद्धा मोठे आहेत. गौतम भैया काकडे आणि मोहिल शेठ धुमाळ हे ते दोन गाडा मालक आहेत. तर मित्रांनो, यामध्ये सांगायचे झाल्यास तर पुसेगावचे मैदान हे शेवटच्या टप्प्यामध्ये आलेले आहे आणि या मालकांनी नवीन खरेद्या केलेल्या आहेत. पुसेगावचे मैदानाचे काम, पाणी मारण्याचे काम, खडे वेचण्याचे काम हे झालेले आहे आणि पूर्णपणे शेवटच्या टप्प्यामध्ये हे मैदान असताना आणि या दोनही गाडी मालकांनी नवीन खरेदी केलेली आहे. या अगोदर गौतम भैया काकडे यांनी मॅगी या बैलाची खरेदी केलेली होती. मॅगी हा बैल त्याचा स्पीड बघून खरेदी केलेली आहे असे गौतम भैया काकडे यांनी सांगितलेले आहे. मॅगीची किंमत आहे 12,51,000ला घेतल्याचे भैयांनी सांगितलेले आहे. आणि आत्ता दुसरा बैल त्यांनी घेतलेला आहे तो म्हणजे माणिक. माणिक या बैलाची खरेदी केलेली आहे. किंमत काही अजून माहीत झालेली नाही, परंतु आजपासून महाराष्ट्र केसरी माणिक हा बैल तुळजाभवानी प्रसन्न सृष्टीप्रिया गौतम भैया काकडे या नावावर पळणार आहे. याचाच अर्थ गौतम भैया काकडे यांनी ही नवीन खरेदी केलेली आहे. आणि त्यानंतर मोहिल शेठ धुमाळ यांच्या दावणीला बरेचसे बैल आहेत, तरीसुद्धा पुसेगावचे मैदान हे पुढे आहे आणि त्यांनी नवीन खरेदी केलेली आहे. तर मित्रांनो, या शंभू बैलाची मोहिल शेठ धुमाळ यांनी खरेदी केलेली आहे आणि आपल्या दावणीमध्ये अजून एक बैल आणलेला आहे. तर मित्रांनो, भेटूया यानंतर आपणास समजणारच आहे की या दोनही बैलांच्या किमती किती आहेत ते. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.